अं मला सांगा की औ आउन, औंढा नाग नदीतील ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं तुम्ही नुकतंच आज अनेक दिवसापासून औंढा नागनाथ येथील नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं होतं परंतु आज अचानक ह्या भागात असल्यामुळं आवर्जून दर्शन घ्यावं वाटलं कारण सध्या राज्यामध्ये भीषण पाणी टंचाई आहे विविध म्हणजे विविध गावामध्ये लोकांना पाणी समस्येला तोंड द्यावं लागत आहे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत सगळ्या म्हणजे अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या सामान्य जनतेच्या परंतु राज्य सरकार असं सर प्रस्थापित नेते मंडळी असतील स्थानिक प्रतिनिधी असतील ह्याचं सर्व म्हणजे सा सामान्य लोकांच्या समस्याशी काही देणं घेणं नसल्यासारखं वागत आहेत आणि आज आमचा जालना असेल जालन्यामध्ये भीषण पाणी त्यांचं आहे पंधरा पंधरा दिवस पाणी टंचाई आहे आणि पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही लोकांना महाविकास आघाडीचं सरकार असताना या राज्याचे तत्कालीन विरोधी पक्ष नेते आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जालन्यामध्ये दे आले असता जालनावाशांना त्यांनी अगदी दुसऱ्या दर एक आड आम्ही पाणी देऊ अशी लोक त्यांनी लोकांना आश्वासित केलं होतं परंतु त्यांना ते त्यांचं आश्वासनाला ते विसरलेले आहेत आणि आज जालनेकरांना पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही परंतु या राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि तर जालन्याचा शहराचा आमदार सुद्धा महायुतीचा आहे शिंदे गटाचा आहे त्यामुळे त्यांनी कुठंतरी या समस्येकडे लक्ष दिलं पाहिजे खरं तर कुठंतरी गोरंट्याल म्हणतात मी पाणी आणलं पैठणवरून कुठंतरी ब खोतकर म्हणतात मी आणलं तत्कालीन नगराध्यक्ष भास्कर आंबेकर म्हणतात मी आणलं परंतु यांच्यातील वाद मिटून यांनी जालनेकरांना पाणी पाजण्याचं काम करावं विनाकारण कारण राजकारणाच्या आ, काम करू नये फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं की एक दिवस आड पाणी मिळत हा तेच ना महाविकास आघाडीचं सरकार असताना फडणवीस स्वतः जालना आले होते आणि त्यावेळी त्या मोर्चात सांगितलं होतं की आम्ही एक दिवस आड पाणी देऊ मला वाटतं की या नागेश्वर संस्थांच्या आ, या बज्योतिर्लिंगाच्या वतीनं त्या देवस्थानानं कुठंतरी त्या चमत्कार करून देवेंद्र फडणवीसांना साक्षात्कार करून देवेंद्र फडणवीसांच्या कानात सांगावं आणि जालनेकरांना पाणी देण्याची त्याला सद्बुद्धी द्यावी द्या द्यावी अशी मी या देवस्थानाला मी प्रार्थना करतो आहे आणि खरंच हे देवस्थानाच्या कुठंतरी चमत्कारामुळं देवेंद्र फडणवीस असं पाणी देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे